सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किशोर हनुमंत सरोदे, निमंत्रक सुनील रामदास शेडके, निमंत्रक धम्मदीप नारायण बागडे, निमंत्रक अविनाश सरोदे, अनिल डिक्कर, दिनेश चितोडे, गजानन मार्के, अमोल आमले, रतन अबगड, मोहन मानकर, मयूर चौधरी. स्वामी विवेकानंद शेतकरी उत्पादन गट, रौंदळा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क बाळासाहेब नेरकर, हिवरखेड शहर. संपर्क क्रमांक 9890091591.